माहूर तालुक्यातील पाचुंदा गाव शांत परिसर, पण वीस नोव्हेंबरच्या दुपारी गावात भीषण खळबळ उडाली. कापूस वेचणीसाठी शेतात गेलेल्या दोन सख्ख्या जावांचा गळा दाबून खून करण्यात आला. साठ वर्षीय अंतकलाबाई अशोक आढागडे आणि पंचेचाळीस वर्षीय अनुसयाबाई साहेबराव आढागडे मागे राहिले कुटुंबियाचे आक्रोश आणि गावकऱ्यांचे भयभीत मन. दोन्ही महिलांचे गळ्यातील दागिने, विशेषतः मंगळसूत्र गायब असल्याने हा खून लूटमारीसाठी घडवून आणला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. मात्र अज्ञात आरोपी कोण, त्यामागील उद्देश काय, याचे उत्तर अद्याप पोलिसांच्या तपासात स्पष्ट झालेले नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक देवीदास चोपडे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके यांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. शेतातील अवस्थिती, संघर्षाचे चिन्ह, दागिन्यांचा अभाव, सर्व बाबींचा बारकाईने पंचनामा करण्यात आला. गावात सध्या भीतीचे वातावरण आहे. महिलांमध्ये प्रचंड असुरक्षिततेची भावना पसरली आहे. पोलिसांनी आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार केल्याची माहिती समोर येत आहे.